नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी नागरिकांसाठी विविध समाजोपयोगी शिबिराचे आयोजन करून केला वाढदिवस साजरा. याबाबत सविस्तर वृत्त पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर उल्हासनगर तीन येथे उल्हासनगर महापालिकेचे नगरसेवक स्वप्नील बागुल यांचे जनसंपर्क कार्यालयात मोफत ई श्रम कार्ड, भव्य रोजगार मेळावा आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ब्ल्यू टायगर ग्रुपचे अध्यक्ष व तरुण युवा नगरसेवक स्वप्नील नानासाहेब बागुल यांनी आपला वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक चार या परिसरातील नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत चष्मे वाटप, गरजू तरुण युवकांसाठी भव्य रोजगार मेळावा आणि आरोग्य शिबिर व इतर मोफत ई श्रम कार्ड, घरगुती कामगार कार्ड, अपघाती मृत्यू दोन लाखापर्यंतचा विमा असे विविध शिबिराचे आयोजन करून नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी आपला वाढदिवस नागरिकांच्या उपस उपस्थितीत साजरा केला. या शिबिराचा लाभ हजारो नागरिकांनी घेतला असून या शिबिरामध्ये लोकनेते नानासाहेब बागुल, नगरसेविका पुष्पाताई बागुल, सामाजिक कार्यकर्ते रमेश बागुल, महाराष्ट्राचे गायक राजू बागुल, तसेच उल्हासनगर दोन येथील पोस्ट ऑफिसचे पोस्ट मास्तर काजोल नानवानी, राजेश शिर्के, प्रभाग क्रमांक चारचे शिवसेना शाखा प्रमुख सत्यन सावंत, नरेश हिंगोराणी, उपशाखा शाखा प्रमुख सुनील दहिफळे, राहुल बागुल, जयसिंग पाचरणे यांच्यासह डॉक्टरांची टीम आणि ब्लू टायगर ग्रुपचे तरुण युवा कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेऊन हा शिबिर व मेळावा संपन्न केला. अधिक वृत्त पाहूया.
प्रभाग क्रमांक चार, डॉक्टर आंबेडकर नगर, उल्हासनगर तीन इथले लोकप्रिय युवा नगरसेवक स्वप्नील नानासाहेब बागुल यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघताय या ठिकाणी आरोग्य शिबिर आणि कोरोना या महामारीमध्ये बऱ्याचशा युवकांच्या नोकऱ्या गेल्यात, त्या सगळ्या गोष्टीचं अवलोकन करून इथे रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये मारुती सुझुकी असेल, ॲमेझॉन असेल, महिंद्रा फायनान्स असेल, अशा विविध कंपन्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत आणि आठवी ते ग्रॅज्युएशनपर्यंत ग्रॅज्युएटपर्यंत जी मुलं मुली आहेत, जे त्यांच्या शैक्षणिक आहे ते प्रमाणे त्यांना इंटरव्ह्यू घेऊन, मुलाखत घेऊन तात्काळ इथे अपॉइंटमेंट लेटर त्यांना दिलं जात आहे. ही एक चांगल्या पद्धतीची कामगिरी स्वप्नीलच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होते. मेडिकल कॅम्प बाजूलाच शिवसेना शाखा आहे. त्या शिवसेना शाखेमध्ये विविध आजाराचं निदान करून त्यांना दवा, औषध, गोळ्या आणि जे वयोवृद्ध नागरिक आहेत त्यांच्या डोळ्यांची तपासणी करून त्यांना चौदा ऑक्टोबरला जे धम्मचक्र प्रवर्तक दिन आहे त्या दिवशी त्या नागरिकांना जे काय चष्म्याची फी असेल ती आम्ही बेअर करून त्या नागरिकांना मोफत चष्मे वाटण्याचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. मी स्वप्नील बागुल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.